आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. प्रसारित करीत आहोत प्रादेशिक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त सर्वत्र योग साधना कार्यक्रमाचं आयोजन. योग साधनेनं विश्वाला जोडल्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे प्रतिपादन. राज्यासह विदर्भात योग दिनाचा उत्साह. नागपूरच्या कार्यक्रमात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी सहभागी. स्वप्ननिकेतन सदनिकांसह विविध विकास कामाचे उद्या नागपुरात लोकार्पण. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते होणार उद्घाटन. 2025-26 या आर्थिक वर्षात एकूण प्रत्यक्ष कर संकलनात गेल्या वर्षीच्या तुलनेत 4.86% वाढ. आणि स्वयंसहाय्यता गटातर्फे जलपर्णीपासून वस्तूंच्या उत्पादनास सुरुवात. नागपूर महानगरपालिकेच्या समाज विकास विभागाचा स्तुत्य उपक्रम. आता सविस्तर बातम्या. 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिन आज सर्वत्र मोठ्या उत्साहात आणि विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात येत आहे. या निमित्तानं उत्तराखंडमध्ये डेहराडूनमध्ये झालेल्या कार्यक्रमात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू सहभागी झाल्या होत्या. योग ही निरोगी जीवन जगण्याची कला आहे. हा केवळ व्यायामाचा प्रकार नाही, तर संतुलित जीवनशैलीचा आधार आहे, असं त्या यावेळी म्हणाल्या. जागतिक समुदायात योग साधनेबद्दलचा आदर वाढला असल्याचंही त्यांनी यावेळी नमूद केलं. योग साधनेनं आज संपूर्ण विश्वाला जोडलं आहे, हे बघणं अत्यंत सुखद आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. विशाखापट्टणममध्ये आज 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
ये देखना सुखद है कि कैसे योग ने पूरे विश्व को जोड़ा है. दुनिया भर में करोड़ों लोगों की जीवन शैली का हिस्सा बन चुका है. चाहे सिडनी ओपेरा हाउस की सीढ़ियां हो या एवरेस्ट की चोटी हो या फिर समंदर का विस्तार हो, हर जगह से एक ही संदेश आता है, योग सभी का है और सभी के लिए है.
आयुष मंत्रालयाच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमाला केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू, उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात 3 लाख योग साधक सहभागी होते. योग दिनानिमित्त मुंबईत राजभवन इथं आयोजित योग सत्रात राज्यपाल CP Radhakrishnan यांनी सहभाग घेतला. सर्व विद्यापीठांमध्ये योगाभ्यास सुरू करण्याबद्दल कुलगुरूंशी चर्चा करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. पंढरपूरची आषाढी वारी सुरू असतानाच आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा होत आहे. पुण्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वारकरी भक्तियोग कार्यक्रमात वारकऱ्यांसोबत योग साधना केली. मंत्री चंद्रकांत पाटील आणि राज्यमंत्री माधुरी मिसाळ हे देखील या कार्यक्रमात सहभागी झाले होते. यावेळी मुख्यमंत्री म्हणाले,
जागतिक योग दिनाच्या सर्वांना मी खूप शुभेच्छा देतो. योग विद्या जी आपली प्राचीन संस्कृती आहे, जी आपली जीवन पद्धती आहे, ती योग विद्या, ती योग आणि आसनं ही जगभरात पोचवण्याचं काम माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलं आणि आज जगाच्या सर्व देशांमध्ये योग दिवसाच्या निमित्ताने योगासनाचं काम किंवा योगासन करण्याचा प्रयत्न त्या त्या ठिकाणचे लोक करत आहेत.
नियमित योगासनामुळे शरीर आणि मनाचे स्वास्थ्य उत्तम राहते, अनेक आजारांना दूर ठेवता येतात. याबाबत जनजागृती करणारे करा हो नियमित योगासन हे गीत म्हणत आज सकाळी हजारो योग साधकांनी योगाची प्रात्यक्षिके सादर केली. निमित्त होते ते नागपूर महानगरपालिका आणि जिल्हा प्रशासन नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जागतिक योग दिनाचं एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग या संकल्पनेवर आधारित मनपाचा जागतिक योग दिन कार्यक्रम यशवंत स्टेडियम शनिवारी पार पडला. यंदाच्या दशकपूर्ती सोहळ्याला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, आमदार प्रवीण दटके, पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल, महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी, जनार्दन योगाभ्यासी मंडळाचे अध्यक्ष रामभाऊ खांडवे व हजारोंच्या संख्येत नागरिक उपस्थित होते. सामूहिक योग प्रात्यक्षिक कार्यक्रमाला नागपूरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. नागपूर शहर नशामुक्त करण्याकरिता नागपूर पोलिसांकडून राबवण्यात येणाऱ्या मिशन थंडर अंतर्गत उपस्थितांना नशामुक्तीची प्रतिज्ञा देण्यात आली. पोलीस निरीक्षक अनामिका मिर्झापुरे यांनी प्रतिज्ञा दिली. यावेळी दैनंदिन जीवनात योग महत्त्वाचा असल्याचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी प्रतिनिधी माध्यमांशी बोलताना म्हणाले.
हमारे स्वास्थ्य के लिए नियमित रूप से योगासन करना, इसका बहुत बड़ा उपयोग हमारे जीवन में होता है. हमारा स्वास्थ्य अच्छा रहे, इसलिए योग विज्ञान हमारे लिए बहुत उपयोगी है. मुझे इस बात की खुशी है कि आदरणीय प्रधानमंत्री जी ने यूनो में आज का दिन योग दिन करके जाहिर करने के लिए अनुरोध किया था. आज पूरे विश्व में अनेक देशों में बड़े प्रमाण पर आज योग का प्रसार हुआ है और लोग योगासन कर रहे हैं. ये हमारे लिए बहुत बड़ी उपलब्धि और अभिमान का विषय है.
जागतिक योग दिनाच्या आठवणींना उजाळा देत श्री रामभाऊ खांडवे यांनी दैनंदिन जीवनातील नियमित योगाभ्यासाचे महत्त्व सांगितले. नियमितपणे योग करण्याचे महत्त्व त्यांनी विशद केले. तसेच नागपुरात जनार्दन स्वामी यांच्या नेतृत्वात पहिल्यांदा योग दिन साजरा करण्याची संकल्पना मांडण्यात आली होती, अशी आठवणही त्यांनी यावेळी सांगितली. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आज सकाळी 6 वाजता ग्रुप सेंटर CRPF Nagpur कॅम्पमध्ये योगासने सुरू करण्यात आली, ज्यामध्ये CRPF अधिकारी आणि जवानांनी मोठ्या उत्साहाने भाग घेतला. योग प्रशिक्षणाच्या देखरेखीखाली सूर्यनमस्कार, प्राणायाम, कपालभाती, अनुलोम विलोम, प्रभारी, ताडासन, वृक्षासन आणि ध्यान यांचा सराव करण्यात आला. दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर आणि जनार्दन स्वामी योगाभ्यासी मंडळ रामनगर नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आज मुक्तांगण दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर येथे योग दिन साजरा करण्यात आला. केंद्राच्या संचालिका आस्था कार्लेकर आणि जनार्दन स्वामी योगाभ्यासी मंडळ नागपूरचे योग प्रशिक्षक श्री सोपान अवचर यांनी दीप प्रज्वलन करून योग सत्राची सुरुवात केली.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi News Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. नागपूर महानगरपालिकेतर्फे पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत वांजरा येथे बांधलेल्या स्वप्ननिकेतन सदनिकांचं हस्तांतरण तसेच विविध विकास कामांच्या लोकार्पण कार्यक्रमाचे रविवारी 22 जून रोजी सायंकाळी 5 वाजता कामठी रोड येथील वांजरा पिवळी नदी येथे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात सदनिकांच्या लाभार्थींना प्राथमिक स्वरूपात किल्ली दिली जाईल. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत वांजरा भागात 480 सदनिका बांधण्यात आल्या आहेत. या सदनिका आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक प्रवर्गातील नागरिकांसाठी बांधण्यात आलेल्या आहेत. सदनिका हस्तांतरणाचा कार्यक्रम राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आहे. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी राहणार आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे महसूल मंत्री आणि नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, राज्याचे अर्थ व नियोजन, मदत पुनर्वसन, विधी व न्याय तसेच कामगार राज्यमंत्री आशिष जयस्वाल उपस्थित राहणार आहेत. यासोबतच मनपाच्या पाचपावली अग्निशमन केंद्र, ओमकार नगरातील स्मार्ट टॉयलेट, हॉट मिक्स प्लांटमधील नवीन मशिनरीचे, त्याचप्रमाणे कळमना येथील जलतरण तलाव, 27 आयुष्मान आरोग्य मंदिर, ट्री ट्रान्सप्लांट करण्यासाठी घेतलेल्या मशीनचे उद्घाटन, अग्निशमन फायर टेंडर्स, शहर बस सेवेसाठी मिळालेल्या ई बससह अंबाझरी दहनघाटाकडे जाणाऱ्या पुलाचे लोकार्पण व विविध सौंदर्यीकरण व सुशोभीकरण उद्घाटन केले जाणार आहे. 2025-26 या आर्थिक वर्षासाठी 19 जूनपर्यंत देशाचं एकूण प्रत्यक्ष कर संकलन गेल्या वर्षीच्या याच काळाच्या तुलनेत 4.86% वाढून सुमारे 5,45,000 कोटी रुपयावर पोहोचलं आहे. मात्र एकूण प्रत्यक्ष कर संकलनात 1.39% किरकोळ घसरण नोंदवली गेली. ही घसरण प्रामुख्याने कर परताव्यात 58% वाढ झाल्यामुळे आहे. नागपूर महानगरपालिकेच्या समाज विकास विभागातर्फे तलावातील जलपर्णी वनस्पतींचा वापर करून महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या उपक्रमाद्वारे महिलांनी हस्तशिल्प उत्पादनास सुरुवात केली आहे. पहिल्या तुकडीच्या प्रशिक्षणार्थी महिलांचे 45 दिवसाचे प्रशिक्षण पूर्ण झाले. प्रशिक्षण केंद्रातील महिलांनी विविध वस्तू तयार केल्या आहेत. यातून महिलांना स्वावलंबी होण्याच्या दृष्टीने मदत होत आहे.
शेवटी पुन्हा ठळक बातम्या. 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त सर्वत्र योग साधना कार्यक्रमाचं आयोजन. योग साधनेनं विश्वाला जोडल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. राज्यासह विदर्भात योग दिनाचा उत्साह. नागपूरच्या कार्यक्रमात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी सहभागी. स्वप्ननिकेतन सदनिकांसह विविध विकास कामाचं उद्या नागपुरात लोकार्पण. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते होणार उद्घाटन. आणि स्वयंसहाय्यता गटातर्फे जलपर्णीतून वस्तूंच्या उत्पादनास सुरुवात. नागपूर महानगरपालिकेच्या समाज विकास विभागाचा स्तुत्य उपक्रम. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात 6 वाजून 15 मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित होईल. नमस्कार.